नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
ध्यास लागला रे विठ्ठलाच्या भेटीचा, चला पाहू रे सोहळा पंढरीचा. महाराष्ट्रातून लाखो वारकरी भक्त विठू माऊलीच्या दर्शनासाठी आषाढी एकादशी निमित्तानं पंढरीत दाखल झाले होते. एकादशी हा वारकऱ्यांसाठी सण असतो, त्यामुळे राज्यभरात ठिकठिकाणी धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. दरम्यान संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील गावामध्ये आषाढी एकादशीच्या निमित्तानं हिंदू मुस्लिम ऐक्याचा सुगंध दरवळला असल्याचं बघायला मिळालं. वारकऱ्यांसाठी मुस्लिम बांधवांनी सरबतचे वाटप करून सामाजिक एकतेचा संदेश यामधून दिलाय. ही परंपरा मुस्लिम बांधवांनी तितक्याच भक्तिभावानं जपली. विशेषतः गावामध्ये गेल्या वर्षभरापासून दर महिन्याच्या पहिल्या एकादशीला प्रवचनाचा कार्यक्रम होत असतो. या प्रत्येक प्रवचनाचे सौजन्य म्हणून सहकार्य मुस्लिम बांधव भिकन बाबूलाल शेख हे करत असतात. तसेच आषाढी एकादशी निमित्तानं मांडवे बुद्रुकमध्ये खास अनोखा उपक्रम संपन्न झालाय. तत्पूर्वी गावातून टाळ मृदुंगासह हरिनामाच्या गजरात वारकऱ्यांनी प्रदक्षिणा घातली आहे. त्यामुळे गावामध्ये अक्षरशः भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. भाविकांना विठुरायाचं दर्शन व्हावं यासाठी खास विठ्ठल रुक्माईच्या दर्शनासाठी खास सोय करण्यात आली होती. या सोहळ्यात संत घुले बाबा यांनी कीर्तनरूपी सेवा देत एकादशीचं महत्त्व सांगितलं. यावेळी कीर्तन सेवा सुरू असताना वरुण राजानं हजेरी लावत या ऐतिहासिक कार्यक्रमाचा साक्षीदार बनलाय. त्यानंतर उपस्थित वारकऱ्यांसाठी फराळाचे देखील नियोजन केले होते. यावेळी या ऐतिहासिक कार्यक्रमासाठी हजारो भाविकांनी हजेरी लावली होती. विशेषतः मांडवे बुद्रुक गावामध्ये गेल्या वर्षभरापासून धार्मिक सोहळा पार पडतोय. कारण गेल्या वर्षभरापासून गावामध्ये दर महिन्याच्या पहिल्या एकादशीला प्रवचनाचा कार्यक्रम थोरात कारखान्याचे संचालक प्राध्यापक रामदास धुळगंड सर आणि हरिभक्त परायण दत्तात्रय धोंगडे गुरु यांच्या मार्गदर्शनाखाली व सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यानं हा उपक्रम करण्यासाठी परिसरातील भाविक एकत्र येत असल्यानं या खास उपक्रमाची संपूर्ण तालुक्यात चर्चा होते. मात्र यामधून हिंदू मुस्लिम बांधवांनी एकतेचा संदेश दिल्याचं बघायला मिळालंय. यावेळी मुस्लिम बांधव भिकन बाबूलाल उर्फ बबन शेख आणि रंगनाथ धुळगंड यांच्याशी D S news twenty फोरने संवाद साधून प्रतिक्रिया जाणून घेतली आहे. बघूयात.
कार्य सुरू केलं, धार्मिक उपक्रम. आम्ही आमच्या मांडवे गावामध्ये चांगला असा अखंड हरिनाम सप्ताह होतो आणि त्या सप्त्यामध्ये आम्हाला म हरिभक्तपरायण संत घुले महाराज यांचं कीर्तनरूपी सेवा होती आणि त्यांच्या आदर्श घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाने आशीर्वादाने आमच्या गावातील भिकन बाबूलाल शेख यांना एक संकल्पना सुचली का ते मुस्लिम समाजाचे असताना त्यांनी असं ठरवलं का आपल्या गावामध्ये प्रत्येक महिन्याच्या पहिल्या एकादशीला आपण प्रवचन ठेवू. तर ते आम्ही आमचे प्राध्यापक रामदास धुळगंड सर यांना सांगितलं आणि मान रामदास धुळगंड सर व हरिभक्तपरायण दत्तात्रय धोंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तो उपक्रम वर्षभर राबवत आहे. आज ही दहावी एकादशी आहे. धार्मिक आज जो समाज बिघडलेला आहे, जो समाज तरुण वर्ग पिढी बि भरकटलेली आहे, बिघडलेली आहे, व्यसनाधीन झालेली आहे, यातून धार्मिकतेकडे जर वळाले वळाले तर धार्मिक भावना ही जोपासली जाईल, धार्मिक कृत्य जोपासलं जाईल आणि त्या आपला मार्गसुद्धा चांगल्या व धार्मिक पद्धतीनं बदलल.
या उपक्रमामुळे गावामध्ये एक धार्मिकतेचं वातावरण पसरलं आहे. त्यामुळे एक चांगल्या प्रकारे वातावरण निर्माण झाले आहे असं वाटतं का तुम्हाला?
अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आम्हाला जो प्रतिसाद मिळत गेला या कार्यक्रमाला, भाविक भक्तांची जी उपस्थिती लाभली, प्रत्येक एकादशीला वाढतच राहिली आणि आम्हाला आम्ही नुसतं प्रवचनच नाही ठेवत तर या एकादशीनिमित्त द तीर्थप्रसादाचे खिचडी आणि वेगवेगळे पदार्थ आणि त्यासाठी आम्हाला गावातूनच सौजन्य तीर्थप्रसादाचे अन्नदातेसुद्धा लाभलेले आहेत. प्रत्येक पंक्तीला तीन तीनच्या ग्रुपने वेगवेगळे अन्नदाते लाभलेले आहेत आणि प्रत्येक एकादशीला आम्ही तीर्थप्रसादसुद्धा ठेवत आहे. सुंदर असा कार्यक्रम झाला, जे आमचे मार्ग ज्यांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम सुरू झाला, हरिभक्त परायण संत घुले महाराज डोंगरवाडी यांच्या सुरुवातीपासूनच हा कार्यक्रम त्यांच्या आशीर्वादाने चालू झालेला आहे आणि त्यांची कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी संपन्न झालेली आहे.
आणि खरा तो एकच धर्म, मानवता हा खरा एक धर्म आहे. याच्यामध्ये जातीला काही मी किंमत देत नाही, तर माणसामध्ये माणूस मिसळत राहणं हाच खरा एक परमेश्वर आहे. ही संकल्पना म्हणून मला ही संकल्पना सुचली आणि गावच्या लोकांनी सर्व काही मला सहकार्य करून हा कार्यक्रम आम्ही चालू ठेवला. आणि आमचं गाव आणि आम्ही आम्ही सगळे गुन्ह्या गोविंदांनी नांदतो, सगळे व्यवस्थित आमचं चालतं आणि याच्यामध्ये आम्ही जातपात काही मानत नाही. त्यापेक्षा आम्ही सप्ताह असो, प्रवचन असो, याच्या आम्ही सहभाग करतो आणि तेही सो लोक आमच्या सणाच्यामध्ये सहकार्य करतात. मोहरमचा सण मोहरमचा सण असल्यामुळे धर्माची शिकवण अशी की जो काही प्रसाद आहे हा सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे. त्यामुळे आमच्या मुलांनी हा कार्यक्रम राबवून त्यांनी सर्व लोकांना सरबताचं वाटप केलं. मला हिंदू आणि मुस्लिम आम्ही फक्त बातम्या ऐकतो आमच्या गावामध्ये, या सहित काही काही कुठं काही घडत नाही. त्याच्यामुळे हिंदू कोण आणि मुसलमान कोण याचं आम्हाला काही समजत नाही. आमचं एकोपाने सगळ्यांनी राहणं, धर्म प्रत्येकाने प्रत्येकाच्या धर्माचं पालन केलंच पाहिजे, पण माणसात येण्याला मात्र कोणी विसरणार नाही पाहिजे. कुठल्या धार्मिक कार्यामध्ये एकमेकांसंग प्रत्येकाने भाग घेतला पाहिजे आणि ज्याचा त्याचा धर्म त्याने टिकवला पाहिजे.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.